नमस्कार, मी किशोर अण्णासाहेब थोरात, सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ, पुणे जिल्हा अध्यक्ष. आज आपण जर अ, समाजामध्ये बघत असाल तर विविध अ, घटना घडत आहेत. जसे की आत्ताच परवा घडलेली घटना आहे की फलटण येथील डॉक्टरांनी अ, महिला डॉक्टराने आत्महत्या केलेली आहे आणि त्यामध्ये सर्व अ, जे अन्याय अत्याचार केलेला आहे तर पोलीस प्रशासनमधीलच माणूस आहे. तर अशा घटना घडू नये म्हणून आमची संस्था नेहमी काम करत असते. पण आता घडल्यावरती आपण काय करणार, तर त्यासाठी आपण अ, काळजी घेणं नक्कीच गरजेचं आहे. तर अ, सर्व क्षेत्रात, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना, भगिनींना माझी विनंती आहे की आपण असे काही आपल्यावरती अन्याय अत्याचार होत असतील तर आपण आम्हाला नक्कीच संपर्क करावा. माझा नंबर अ, स्क्रीनवरती खाली दिलेला आहे, यावरती आपण संपर्क करून नक्कीच आमची मदत घेऊ शकता आणि आम्ही आपल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी नक्कीच पुरेपूर प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.